नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंग तरकारी किंगच्या युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय घेऊन येत असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांना सध्याच्या ढगाळ वातावरण, बऱ्याचशा विभागांमध्ये मान्सूनचा पाऊस सुरू आहे, तर त्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक अडचण भेडसावते, मध्ये फुलांचं ड्रॉपिंग आणि बॅक्टेरियल ब्लाईट, फुलको आणि फळकोज फुलकोज. तर आपण त्यावर कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे? तर मित्रांनो, आपण ज्या शेतकऱ्याला एक लागवडीपासून मार्गदर्शन करत आहोत त्या शेतकऱ्याची आपण सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपलं नाव सांगा
सचिन मोहन खिल्लारी.
मोठ्याने बोला.
सचिन मोहन खिल्लारी.
सचिन मोहन खिल्लारी, गाव,
खिल्लारी, टाकळ्याचे, शिरूर, पुणे.
तालुका, जिल्हा पुणे. तर तुम्हाला डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगची माहिती कुठनं भेटली?
आम्हाला किरण
किरण किरणकडनं, इथंच तुमच्या शेजारी.
शेजारी.
तर मित्रांनो, प्लॉटची जर ग्रोथ वगैरे पाहिली, किती दिवसाचा प्लॉट आहे आता?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस दिवसाचा, म्हणजे दीड महिन्याचा साधारणतः मित्रांनो प्लॉट आहे. आर्यमान व्हरायटीचा हा प्लॉट आहे. तर आपण कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे? ज्यावेळेस फुलांचं सेटिंग चालू असतं त्यावेळेस झाडामधलं नत्र स्थिर करण्याची जास्त गरज असते, ते शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही. तर त्यासाठी आपण कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे? ड्रीपमधून कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं गेलं पाहिजे, सूक्ष्म, दुय्यम, त्याचबरोबर मुख्य अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण कशा याची यांची सांगड आपण कशा पद्धतीने घातली गेली पाहिजे, जेणेकरून प्लॉटची शंभर टक्के सेटिंग होईल आणि त्याचबरोबर फळाची साईज, चकाकी, गुणवत्ता, त्याचबरोबर येणारा लेट ब्लाईट यावर आपण कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे. तर मित्रांनो, सर्वप्रथम अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना कॅल्शियमचा वापर करायचा आपल्याला. कॅल्शियम नायट्रेट घ्यायचे साधारणतः एकरी पाच किलो, बोरॉन अडी बोरॉन पाचशे ग्रॅम. हे एक अन्नद्रव्य व्यवस्थापन झाल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला पुढचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना साधारणतः आपण हे अन्नद्रव्य व्यवस्थापन चाळीस पंचेचाळीस दिवसाला केलं. त्याच्यानंतर आपल्याला झिरो बावन्न चौतीसचा वापर करायचा आहे. झिरो बावन्न चौतीस घेत असताना आपण साधारणतः पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या दरम्यान झिरो बावन्न चौतीस घ्यायचे, साधारणतः एकरी पाच किलो त्याबरोबर आपल्याला घ्यायचे. झाडामध्ये ज्यावेळेस वातावरणामध्ये ॲक्सिस नायट्रोजनचं प्रमाण वाढलं जातं त्यावेळेस झाड झाडामधलं नत्र स्थिर करण्याची गरज असते, त्यावेळेस प्लॅनोफिक्सचा आपल्याला वापर करायचा एकरी पाचशे एम एल. हे अन्नद्रव्य व्यवस्थापन झाल्यानंतर एक साधारणतः चाळीस बेचाळीस दिवसाला फवारणी करत असताना आपल्याला सेटिंग स्प्रेसाठी कुठली फवारणी केली गेली केली गेली पाहिजे? तर मित्रांनो, दोन तीन फवारण्या सांगतो. सेलो झिरो बावन्न चौतीस ही एक फवारणी किंवा आर पी एस शहात्तर पन्नास एम एल, बॉब पन्नास एम एल ही एक फवारणी सॉलिटर पंपाच्या प्रमाणे. आणि साधी सोपी सगळ्यात हे काहीच नाही भेटलं तर साधी सोपी फवारणी करायची आपल्याला. झिरो बावन्न चौतीस घ्यायचे साधारणतः ऐंशी ग्रॅम आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचे बोरॉन तीस ग्रॅम. ही एक फवारणी झाली. त्याच्यानंतर आपल्याला झाडामध्ये सीसीचा वापर करत असताना ज्यावेळेस झाड सरळ वाढायला झेप घेतं, सरळ वाढतं, त्यावेळेस आपल्याला लिवोसिन म्हणजे सीसीचा वापर करायचा आहे. साधारणतः सोळा लिटर पंपाला पंचवीस एम एल लिटर सॉलिड म्हणजे दीड एम एलने लिटरला वापर करायचा आहे. आणि त्यासोबत आपल्या कॅब्रिओ टॉप तीस ग्रॅम आणि पुन्हा एकदा झिरो बावन्न चौतीस ऐंशी ग्रॅम ही एक फवारणी झाली. त्याच्यानंतर आपल्याला फळ पोखरणारी अळी त्रास देऊ शकते, त्यासाठी आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी साधारणतः एक स्पूनचा वापर करायचा आहे सतरा एम एल. त्यामध्ये आपल्याला सर्व फवारण्यांमध्ये आपल्याला सिलिकॉन बेस स्टिकर आणि त्याचबरोबर डेकोरोजचा सुद्धा आपण वापर करू शकतो, जेणेकरून जेणेकरून आपल्याला पाण्याचा पी एच आता वाढला गेला आहे तो मेंटेन होण्यास आपल्याला बराचसा फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर फवारणी दुसरी करत असताना आपल्या तिसरी फवारणी करत असताना बॅक्टेरियल लाईटचा जर प्रादुर्भाव वाटत असेल तर आपण साधारणतः इझुकी ट्रॅक्टर ब्रँडची इझुकी घ्यायची, सौ लिटरला सोळा एम एल ही एक फवारणी करून घ्यायची. एक एक पुन्हा एकदा शेतकऱ्याला मी असा प्रश्न विचारेल की डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकचं मार्गदर्शन घेतल्यानंतर तुमच्या टोमॅटो शेतीमध्ये काय फरक झाला, म्हणजे काय बदल झाला?
लय फरक झाला.
इथून मागं तुम्ही टोमॅटो शेती करत होते, किती वर्षापासून आपल्या टोमॅटो शेतीतला अनुभव आहे?
हो, करीत होतो. पाच सहा वर्षापासून.
पाच सहा वर्षाच्या तुलनेत आज ह्या वर्षाच्या प्लॉटमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
वर्षी समाधानी आहे.
समाधान का समाधानी? त्याच्या मागचं कारण काय नक्की?
मग फळं सेटिंग चांगली आहे, झाडाची ग्रोथ पण चांगली आहे.
हा, झाडाची ग्रोथ वगैरे चांगली, करप्याचा प्रादुर्भाव कमी.
कमी आहे.
तर मित्रांनो आपण साधारणतः एकरी जर विचार केला तर मित्रांनो अठराशे ते दोन हजार कॅरेट आपण उत्पन्न काढतो. माझ्या बापाला पण आजपर्यंत शक्य नाही झालं मित्रांनो तीन हजार कॅरेट. बरेचसे म्हणजे बरेचसे कन्सल्टंट म्हणतात अडीच हजार तीन हजार कॅरेट आम्ही काढून दिलं, पण मित्रांनो माझ्या बापालाच नाही शक्य झालं अठराशे ते दोन हजार कॅरेटाच्या वर, आणि मला पण इथून पुढे शक्य होणार नाही. जे खरं आहे तेच मी तुमच्यापर्यंत मांडण्या मांडण्याचा आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये दोन हजार कॅरेटामध्ये आपण साधारणतः सतराशे ते अठराशे कॅरेट, साधारणतः अठराशे कॅरेट आपण एक नंबर क्वालिटीचे विकले तर टोमॅटो शेतीमध्ये तीनशे रुपयाचा जरी बाजारभाव भेटला तरी आपण मित्रांनो खूप मोठा उत्पन्न या टोमॅटो शेतीतनं घेऊ शकतो. मिनिमम तीनशे रुपयाचा भेटला तरी भरपूर सारे पैसे या टोमॅटो शेतीतनं होतात. तर मित्रांनो खूपसा उत्पन्न काढायचं आणि त्याच्या मागचं उत म्हणजे उत्पादन खर्च आणि उत्पा उत्पादन खर्च आणि त्याचबरोबर आपण जे उत्पन्न घेणार आहे त्यामध्ये आपल्याला चा कमीत कमी उत्पादन खर्चात आपण जास्तीत जास्त उत्पादन कसं घेऊ शकतो याच संदर्भात आजचा हा व्हिडिओ तुम्हाला दिला. एक शेतकऱ्याला माझा शेवटचा प्रश्न असा राहील की डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकसाठी तुम्ही किती फी दिली?
एक हजार.
नऊशे नव्याण्णव रुपयामधलं तुमचं बुकिंग होतं ऑफरच्या कालावधीमध्ये.
हां.
तर मित्रांनो नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये यांनी प्लॉट रजिस्टर केलेला होता, पण आता सध्या पंधरा मे ते पंधरा जूनचा जे ऑफर कालावधी होता, पण आता अकराशे रुपयामध्ये लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत तुम्हाला शेव लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत तुम्हाला फक्त अकराशे रुपयामध्ये ऑनलाईन पद्धतीने मार्गदर्शन केले जाईल. तुम्हाला आजपर्यंत जे ऑनलाईन शेड्यूल आलं, तुम्हाला तुम्ही मला फोटो टाकायचे, तो त्याच्यानंतर मी तुम्हाला एक दहा बारा दिवसाचं शेड्यूल देत होतो, म्हणजे वेळापत्रक द्यायचं, ते तुम्ही आहे तसं वापरल्यानंतर काय फरक, म्हणजे बाकीच्यांच्या प्लॉटमध्ये तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक आहे आजच्या कंडिशन,
नाही, लय फरक आहे. फरक सेटिंगला झाडाची सगळं.
काय माहिती फरक काय? आलेलं वेळापत्रक वेळच्या वेळी राबवलं किंवा नावानुसार जर वापरलं तर उत्प ऑनलाईन पद्धतीने आजच्या काळामध्ये, म्हणजे आजचा आधुनिक का आधुनिक जग आहे, तर आधुनिक जगामध्ये आपण मोबाईलच्या साहाय्याने आधुनिक शेती करू शकतो का, याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, करू शकतो ना, काय अडचण नाही.
कशी करू शकतो त्याची?
जसं तुम्ही ज्या सांग तसे हिशोबाने करणार आहे.
म्हणजे तुम्ही जसे फोटो टाकता तसं आम्ही त्यानुसार प्लॉटचा विचार करून तुम्हाला ते वेळापत्रक देतो, त्यानुसार शेती होऊ शकते असं तुमचं मत आहे.
हा. हा.
मित्रांनो शेतकऱ्याचं एक सांगायचा मुद्दा राहिला, कारण की पहिला खरबुजाचा प्लॉट होता, त्याच्यानंतर मित्रांनो त्यांनी पुन्हा टोमॅटोची लागवड केलेली होती आणि त्या त्याला आपण काय ते शालीमार कापड आतरलेलं उन्हाळ्यामध्ये, पण ते प्लॉट तुमचा नाईलाजाने हे झालं, फेल झाला.
पहिला खरबूज. हा. उन्हाळ्यामध्ये. फेल झाला.
पण तुम्हाला एक डॉक्टर समृद्धी ॲग्रोटेकची माहिती मिळाल्यानंतर तुम्ही मला ते फोटो टाकले ते प्लॉटचे, तुम्ही बोलले की ह्या प्लॉटला काय होईल का, तुम्हाला डायरेक्ट मी बोललो ह्या प्लॉटला काहीच होणार नाही, याला कुठल्याही प्रकारचा खर्च करू नका, तुम्ही डायरेक्ट दुसरी टोमॅटोची लागवड करा त्याच होलमध्ये.
हो.
तर सेकंड बेडच्या हिशोबाने प्लॉट आजच्या कंडिशनला कसं वाटतं तुम्हाला?
चांगला आहे.
बेस्ट आहे, समाधानी.
सम समाधान.
तर मित्रांनो आणि आणखी एक सांगायचं जर झालं तर लागवडीपासून हे शेतकऱ्यांनी मला आज मी त्यांच्या पहिल्यांदा प्लॉटवरती व्हिजिटसाठी आलेलो आहे, आजपर्यंत ह्या शेतकऱ्यांनी मला आजपर्यंत एकही फोन कॉल केलेला नाही. म्हणजे नुसतं बाकी शेतकरी फोन कॉल करतात की साहेब आमच्या प्लॉटला हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो ते शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल? वेळच्या वेळी जे आलेलं वेळापत्रक
त्यांनी आलेलं वेळापत्र व्यवस्थित वापरल्यावर काय अडचण नाही.
आणि नावानुसार जर फॉलो केलं तर कुठल्याही प्रकारची मित्रांनो अडचण येत नाही.
हा.
तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि चॅनलला जर प्रथम आला असेल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.